नमस्कार, मी सिद्धेश, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो व आज आपण भेटत आहोत पुन्हा एका नवीन भक्तिमय प्रवासामध्ये. आज आपण चाललो आहोत राजधानी जिल्हा सातारा, कोल्हापूर व सांगली येथे. हा प्रवास 2 दिवसाचा असणार आहे व टायटलवरून तुम्हाला समजलं असेल, आपण चाललो आहोत 11 मारुतींचं दर्शन घेण्यासाठी. श्री समर्थ रामदास स्वामींनी स्वयं स्वतः स्थापित केलेले हे 11 मारुती, प्रत्येक ठिकाणची आपण माहिती घेणार आहोत व 2 दिवसाचा प्रवास आहे तर आपण फक्त एवढंच मानणार आहोत असं नाही. 11 मारुती हे ह्या प्रवासाचं केंद्रबिंदू आहे, पण याचबरोबर आपण महाराष्ट्रामधील सुप्रसिद्ध व स्वतःमध्येच परिपूर्ण अखंड असे असणारे 2 देवस्थानही पाहणार आहोत. तर ते कोणते हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व ह्यावेळेस व्हिडिओ एक छोटा बनवता येईल याची पूर्णतः दक्षता घेणार आहे. सो नक्की बघा. भेटूयात पुढच्या क्लिपमध्ये. मोरया.
जय जय रघुवीर समर्थ. आज आपण श्री समर्थ रामदास स्वामी यांनी स्थापन केलेल्या 11 मारुतींची माहिती पाहणार आहोत. समर्थांनी या आजच्या त्या काळी तरुणांना राष्ट्रप्रेमाबाबत शक्ती निर्माण व्हावी या उद्देशाने 11 मारुतींची स्थापना केली आहे. त्यामध्ये सर्वप्रथम टाकळीचा गोमय म्हणजे शेणापासून केलेला मारुतीसुद्धा स्थापन केलेला आहे, परंतु तो त्यांनी आपले शिष्य उद्धवाला बलोपासनेसाठी दिला आणि तो 11 मारुतीमध्ये समाविष्ट नाही. समर्थांनी यापूर्वीही शिवरायांची भेट घेऊन राष्ट्रप्रेमाकरता राष्ट्रबलाकरता बलोपासनेची गरज आहे, शिवरायांनी याबाबत समर्थांना विदित केलं होतं. तो उद्देश लक्षात घेऊन समर्थ पूर्वी लहान असताना शुभमंगल सावधान म्हणताच राणूबाई म्हणजे समर्थांच्या आईला सोडून बोल्यावरून पळून गेले व त्याने जगभर भ्रमंती केली. हिमालयापासून रामेश्वरपर्यंत भ्रमंती करून आजच्या तरुणांना बलोपासनेची अत्यंत गरज आहे याची जाणीव त्यांना निर्माण झाली व राष्ट्रप्रेमाकरता व शिवरायांच्या राष्ट्रकार्याकरता अत्याशक्ती देणाऱ्या बलोपासना देणाऱ्या मारुतींची स्थापना करावी असे त्यांच्या मनात घेतले. त्याप्रमाणे त्यांनी 11 मारुतींची स्थापना केली. समर्थांना 11 हा आकडा अतिशय आवडत होता. त्याचं कारण हे असं आहे, कारण मारुती हा प्रत्यक्ष 11वा रुद्र आहे. मारुतीमध्ये कुठला स्थापन पहिला, कुठला दुसरा याबाबत मतभिन्नता आहे. साल 1644, इसवी सन 1644 ते 1648 या कालावधीमध्ये 10 गावांमध्ये 11 मारुतींची स्थापना केलेली आहे. या सालाबाबतीत मतभिन्नता असली तरी सर्वप्रथम शहापूर या ठिकाणी समर्थांनी सर्वप्रथम 11 मारुतींमधला मारुती स्थापन केलेला आहे. त्याला 11 मारुतीमध्ये प्रथम स्थान असून शहापूरला तो चुन्याच्या खडी व चुन्याच्या खडीने वाळूचे गाईचे शेण मिळून असा वीर मारुती केलेला आहे. त्याला चुन्याचा मारुती असे देखील म्हणतात. दुसरा मारुती मसूरचा त्याला महारुद्र मारुती म्हणतात. ती सर्वांग सुंदर मूर्ती असून चुन्याची मूर्ती आहे, त्याला सुंदर मारुती असे नाव आहे. तिसरा मारुती उमरज मारुती असा असून या ठिकाणी समर्थाने प्रत्यक्ष 13 दिवस कीर्तन केलेले आहे. तो 6 फूट उंचीचा असून त्याला प्रताप मारुती असे नाव आहे. त्यानंतर चौथा मारुती माझगाव येथील असून ती मूर्ती घोड्याच्या आकाराची आहे असून 6 फूट उंचीची आहे, त्याला वीर मारुती असे नामाभिमान आहे. पाचवा मारुती चाफळ या ठिकाणीच राम मंदिरामागेच दास मारुती या नावाने प्रसिद्ध आहे व त्याच ठिकाणी समर्थांनी राम मंदिराचे पुढे समोर सहावा मारुती स्थापन केलेला आहे, त्याला प्रताप मारुती असे म्हणतात. त्यानंतर सातवा मारुती चाफळजवळच शिंगणवाडी या ठिकाणी खडीचा किंवा बाल मारुती असणारा मारुती स्थापन केलेला आहे. या ठिकाणी प्रत्यक्ष शिवराय या आणि समर्थांची भेट झालेली आहे व या ठिकाणीच राष्ट्र कार्याकरता काय कशा कशाची मदत लागेल याबाबत समर्थांकडून सर्व मार्गदर्शन शिवरायांनी घेतलेलं आहे. हे मारुती आहेत सात मारुती सातारा जिल्ह्यामध्ये. आता पुढील 2 मारुती जे आहेत ते सांगली जिल्ह्यामध्ये आहेत. त्यामधील एक मारुती आहे 32 शिराळा या ठिकाणी वीर मारुती या नावाने प्रसिद्ध असून तो अतिशय सुंदर आहे व त्याची उंची 7 फूट आहे व त्याला भव्य मारुती असे म्हणतात. त्यानंतर सांगली जिल्ह्यातील दुसरा मारुती बहे बोरगाव या ठिकाणी रामलिंग बेटावर आहे. या रामलिंग बेटावर नदीच्या पात्रामध्ये छोटासा बंधारा बांधून या ठिकाणी मारुतीची मूर्ती स्थापन केलेली आहे. त्याच ठिकाणी राम मंदिर असून राम मंदिरामध्ये प्रत्यक्ष महादेव विराजमान आहेत व त्यासमोर राम मंदिर व शिव पिंडी समोरच मोठाच्या मोठा नंदी या ठिकाणी आहे. असा बहे बोरगावचा निसर्गरम्य असा मारुती आहे, त्यामध्ये बहेचा मारुती असे म्हणतात. यानंतर शेवटचे 2 मारुती कोल्हापूर जिल्ह्यामध्ये स्थापन केले. त्यामधील एक मान पाडळ येथील प्रताप मारुती असून तो पन्हाळाजवळ आहे, त्यास विशाल मारुती असे म्हणतात. शेवटचा 11वा मारुती पारगाव, जुने पारगाव कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, याला बाळ मारुती म्हणतात. हा शेवटचा स्थापन केलेला आहे असे म्हणतात. याची उंची केवळ 1.5 फूट आहे, यास गोंडस मारुती असे म्हणतात. या अशी आपण 11 मारुतीची माहिती पाहिली.
श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधारी, बरनउँ रघुवर विमल जसु जो दायक फल चारि.
आजच्या दिवसातील हा पहिला मारुती म्हणजे उंब्रजचा प्रताप मारुती. याच मारुतीला मठातील मारुती असेही म्हणून ओळखले जाते. समर्थांनी चुना, वाळू व तागाच्या उपयोगाने ही देखणी अशी मूर्ती घडवली. आपण आता आहोत माझगावमध्ये. चाफळपासून 3 किलोमीटर लांब एका पाषाणाच्या रूपात दगडाला समर्थांनी मारुतीचं रूप दिलं. 5 फुटाची ही मूर्ती चाफळच्या राम मंदिराकडे तोंड करून उभारलेली आहे. आधीच्या कौलारू माती आणि विटांच्या मंदिराचा जीर्णोद्धार करून नवीन रूप या देवळाला देण्यात आलं आहे. माझगावच्या वेशीवर एका घोड्याच्या आकाराचा दगड होता. गावकऱ्यांनी खूप आग्रह केल्यामुळे समर्थांनी इसवी सन 1650 मध्ये याच दगडावर मारुतीची प्रतिमा कोरून घेतली.
माझगावच्या मारुतीनंतर ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊन आम्ही आता पुढच्या मारुतीला निघालेलो आहोत.
रूप धरि असुर संहारे रामचंद्र के।
सातारा कराड चिपळूणकडून जाणाऱ्या फाट्याजवळ उंब्रज गावाजवळ चाफळ येथे रामाच्या मंदिरासमोर हात जोडून उभा असलेला दास मारुती आणि त्याच मंदिरामागे कृष्णा नदीच्या काठावर चुना, वाळू व तागापासून बनवलेली वीर मारुतीची मूर्ती स्थापलेली आहे. साधारण 6 फूट या मारुतीची उंची आहे. या मारुतीचे डोळे श्रीरामांच्या चरणांकडे स्थिर असल्याचे आपल्याला या मूर्तीकडे पाहिल्यावर जाणवतं. या देवळातील मारुतीची मूर्ती ही भीमरूपी स्तोत्रामध्ये वर्णन केल्यासारखीच आहे. तर समर्थ रामदास स्वामींनी इथे 2 मूर्त्या स्थापना केल्या. एक म्हणजे दास मारुती व वीर मारुती.
सुद्धा येत होते, शिवाजी महाराज येत होते आणि रामदास स्वामी येत होते, एकत्र बसून चर्चा करत होते.
आतमध्ये ध्यान मंदिर आहे, आतमध्ये.
हो, आतमध्ये आतमध्ये हे बसण्याची जागा आहे, 8 लोक बसू शकतात एका टायमाला.
असं तुम्ही पाहू शकता की थोडीशी एक गुफा टाईप आहे असं. ही वाली आतमध्ये आवाज इको होतोय. वा वा वा. ही वाली एक आतमध्ये गुफा काय बैठक म्हणजे ध्यान केंद्र करण्यासाठी इथे एक बैठक. आतमध्ये पण इथे आहे, पण इथे अंधार आहे, दिसणार पण नाही. आवाज इको होतो असेल एकदम ठळक.
असं बारीक आहे ना.
हा यो. जय श्रीराम. तर आत्ता आपलं दास मारुतीची इथे आरती झाली आहे. तुम्ही मंदिर परिसर पाहिला आहे. तर मंदिराच्याच पुढच्या साईडला म्हणजे समोर तिथे तर वीर मारुती आहे, तिथे आपण आता चाललो ते मंदिर.
लावे सोई अमित जीवन फल पावे।
चारों जुग परताप तुम्हारा है प्रसिद्ध जगत उजियारा।
जय श्रीराम. तर आता 12:30 वाजता चाफळमध्ये दोन्ही दर्शन, दोन मारुती आणि तिसरं म्हणजे रामांचं दर्शन, हे संपूर्ण झालं आहे.
के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे।
आता आपण आहोत शिंगणवाडी येथे. हा मारुती खडीचा मारुती किंवा बाल मारुती म्हणूनही प्रसिद्ध आहे.
अष्ट सिद्धि नव निधि के दाता, असबर दीन जानकी माता।
याला चाफळचा तिसरा मारुती असंही म्हणतात. शिंगणवाडीची टेकडी चाफळपासून 1 किलोमीटरवर आहे.
राम रसायन तुमरे पासा, सदा रहो रघुपति के दासा।
इथे जवळच समर्थांचे ध्यान करण्याची जागा असलेली रामकळ आहे.
तुमरे भजन राम को भावै, जन्म जन्म के दुख बिसरावै।
4 फुटी उंचीची उत्तरेकडे तोंड केलेली ही मूर्ती आहे. उंब्रजपासून 10 किलोमीटर असलेल्या मसूर येथे एका मारुतीची स्थापना केली आहे. त्यामुळे या मारुतीला मसूरचा मारुती असे म्हणून ओळखले जाते. चुन्यापासून 5 फूट उंच बनवलेली ही मारुतीची मूर्ती पूर्वाभिमुख आहे आणि अतिशय सौम्य व प्रसन्न आहे. मूर्तीच्या मस्तकावर मुकुट, गळ्यात माळ, जानवं आणि कमरेला मेखळा आणि मूर्तीच्या पायाखाली जंबूमाळी नावाचा राक्षस दिसून येतो. कराड मसूरच्या रस्त्यापासून 15 किलोमीटरच्या अंतरावर शहापूरच्या फाट्याहून 1 किलोमीटर लांब हे मारुतीचे मंदिर आहे. 11 मारुतींमध्ये सर्वात पहिली या मारुतीची स्थापना केली होती. या मारुतीला चुन्याचा मारुती असंही म्हणतात. गावाच्या टोकाला नदीच्या काठी हे मंदिर आहे. जवळजवळ 7 फुटाची ही मूर्ती पाहायला गेलं की थोडी उग्र स्वभावाची दिसते. मारुतीच्या मस्तकी गोंड्याची टोपी आहे.
जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय
आता आपण आहोत श्री क्षेत्र कोळे नरसिंहपूर येथे. येथे विष्णूंच्या दशावतारातील एक अवतार म्हणजेच नरसिंह अवतार ही मूर्ती आहे. हिरण्यकशिपूचा वध दर्शवणारी ही मूर्ती आहे.
हे नीरा नरसिंहपूर क्षेत्र जे आहे त्याचा गुरुचरित्रामध्ये 15व्या अध्यायामध्ये उल्लेख आढळतो. श्री समर्थ रामदास स्वामींनी सुद्धा या ठिकाणी 2-3 वेळा भेट देऊन येथे आरतींच्या रचना केलेल्या आहेत. असे प्रसिद्ध ज्वाला नरसिंह कोळे नरसिंहपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
आपण आता आहोत बहे बोरगाव येथे. इथल्या मारुतीच्या स्थापनेमागे एक आख्यायिका सांगितली जाते आणि ती रामायणाच्या संबंधित आहे. रावणाचा वध करून श्रीराम अयोध्येला परतत असताना इथे बोरगावला वास्तव्यास होते. एकदा श्रीराम संध्यास्नान करत असताना कृष्णेला पूर आला. मारुतीने आपल्या दोन्ही हाताने नदीच्या प्रवाहाला धरून ठेवलं, तेव्हा ते दोन प्रवाह दोन्ही बाजूला विभागले गेले. त्यामधून एक बेट तयार झालं आणि ह्याच क्षेत्राला बहे व रामलिंग बेट असे नाव मिळालं. या मारुतीचे दोन्ही हात पाणी अडवण्याच्या पावित्र्यात दिसून येतात. इथे जाण्यासाठी कृष्णा नदीच्या वरच्या पुलाच्या पश्चिमेकडे एक बंदरावरून बेटावर जाऊ लागतं. मारुतीच्या डाव्या बाजूला एक गणपतीचे मंदिर आहे व मारुतीसमोर एक श्रीराम मंदिर आहे, जिथे एक शिवपिंड आहे व शिवपिंडासमोर एक नंदी स्थापित केला आहे. मोरया. तर आता वाजले आहेत 10:45 आणि जे दोन देवस्थान सांगितले होते म्हणजे 11 मारुती सोडून त्यातलं पहिलं देवस्थानाचं जिथे आपण आज मुक्काम करणार आहोत किंवा आज इथे थांबणार आहोत ते म्हणजे नरसोबाची वाडी.
सांगावे कवणा ठाया जावे, कवणा ते स्मरावे, कैसे काय करावे.
मोरया. तर आता पुढच्या क्लिपमध्ये तुम्ही रूमचं ओरिएंटेशन बघणार आहात, रूम कशी कशी नाही पुढच्या. मोरया. तर अशा प्रकारे आपण आजच्या दिवसाचं वाइंड अप करू व एक छोटासा रिकॅप द्यायचा झाला तर आपण आज एकूण पाहिले आहेत 8 मारुती व राहिलेले 3 हे आपण उद्या पाहणार आहोत. तर भेटूयात उद्या पहाटे 5 वाजता. तिथून पुढचा प्रवास हा भरपूर सारे म्हणजे भरपूर सारे नाही पण एक मुख्य मेन देवस्थान जिथे 21 पदांचे प्रदक्षिणा होणार आहे व त्यानंतर एक 2-3 देवस्थान आहेत जे आपण पाहणार आहोत आणि त्याच्यामध्ये तर 3 मारुती आहेतच. सो भेटूयात उद्या पहाटे 5 वाजता. मोरया.
राहावे कवण येऊनी कुरुंदवाडी, स्वामी ते मिळवावे या वारी, जेवावे व्यवहार.
मोरया व सुप्रभात. व आत्ता पहाटे 5 वाजता आमचं कृष्णा स्नान झालं आहे, हे तुम्ही मागच्या क्लिपमध्ये पाहिलं असेल. व पुढचा अजेंडा असा आहे की आपण इथे आत्ता नरसिंहवाडी किंवा नरसोबाची वाडी इथे आपण नरसिंह सरस्वतींची मनोहर पादुकांचं दर्शन घेणार आहोत. म्हणजे माहितीसाठी सांगतो की त्यांनी औदुंबर परत नरसोबावाडी अशा भरपूर साऱ्या ठिकाणी त्यांच्या पादुका ठेवल्या व प्रत्येक पादुकांचं एक वेगवेगळं नाव आहे. गाणगापूरमध्ये जे आहेत ते त्यांच्या निर्गुण पादुका व आता इथे जे आहेत ते मनोहर पादुका. तर आपण आता मनोहर पादुकाचं दर्शन घेणार आहोत व अजून सारी भरपूर माहिती जी तुम्हाला पुढच्या क्लिपमध्ये भेटेल.
संकटी होऊनी मूर्छित असता पाजिल कवणा वाणी, त्या वेळा सत्पुरुषांचा मेळा.
वाहतसे निज डोळा, लाविसी भस्म कपाळा, सांडी भय तू बाळा. श्रीपाद श्रीवल्लभ म्हणती अभय तुझ गोपाळा. सांगावे कवणा ठाया जावे, कवणा ते स्मरावे, कैसे काय करावे.
मोरया. तर आता इथे माझ्यासोबत विश्वेश्वर दादा आहे, जो इथे मंदिरामध्ये पुजारी आहे. तर तो एक थोडी माहिती सांगणार आहे आता.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथे उभे आहोत. श्री क्षेत्र नृसिंहवाडी म्हणजे दत्तात्रयांचा द्वितीय अवतार श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी इथं 12 वर्ष तपश्चर्या करून औदुंबराच्या वृक्षाखाली पादुका, मनोहर पादुका स्थापन केली. हा मनोहर पादुका त्यांनी गुरुद्वादशी या दिवशी स्थापन केलेलं आहे आणि इथं 12 वर्ष तपश्चर्या करून महाराज गाणगापूरला गेले आणि तिथून श्रीशैलीला जाऊन त्यांनी आपला अवतार समाप्त केला. तर इथं कृष्णा नदी आहे आणि इथून इथे ती पंचगंगा नदी आहे. कृष्णा आणि पंचगंगेचा संगम इथं आहे नृसिंहवाडी. त्यामुळे महाराजांनी हे स्थान आपल्या तपश्चर्येसाठी निवडले. साधारण दिनचर्या मंदिराची अशी आहे की पहाटे 5 वाजता मंदिर उघडलं जातं. त्यानंतर काकड आरती, त्यानंतर षोडशोपचार पूजा, आणखीन धूप आरती होते. त्यानंतर 8:30 ते 12 या वाजेपर्यंत महाराजांना अभिषेक वगैरे, लघुरुद्र अभिषेक वगैरे चालू असतात. 12:15 वाजता महापूजा चालू होते 1:30 वाजेपर्यंत. त्यानंतर 3 वाजता पवमानाचे पठण होते. त्यानंतर संध्याकाळी 7:30 वाजता आरती असते. 8 वाजता पालखी असते. मग नंतर पालखी झाली की 9:30 9:45 वाजता शेजारती येऊन मंदिर बंद होतं. हा आपला इथला दिनचर्या कार्यक्रम आहे.
ते तुम्ही सांगितलं की 2 वाजता मूर्ती ठेवली जाते पादुकांसमोर.
हां, महापूजा झाल्यानंतर पानपूजा इथं बांधली जाते.
ते
मग ते दिनविशेष असतं. एरवी अशी एकमुखी मूर्ती असते. गुरुवार किंवा पौर्णिमा असेल तर त्रयमुखी पादुका म्हणजे मूर्ती ती बांधली जाते, पानपूजा बांधली जाते हो, पादुकांच्या समोर.
पादुकांसमोर. अतिशय छान अशी माहिती भेटली गुरुदेव.
कवण येऊनी कुरुंदवाडी स्वामी ते मिळवावे सांगावे, कवणा ठाया जावे, कवणा ते स्मरावे, कैसे काय करावे.
मोरया. तर आता मंदिरामध्ये आरती झाली आहे, आपल्याला माहिती भेटली आहे. म्हणजे थोडीफार माहिती यातली नव्हती की मंदिराचा दिनक्रम काय असतो व मूर्ती ते 2 वाजता ठेवली जाते वगैरे. सो आता पुढचं ठिकाण ते म्हणजे खिद्रापूर. सो खिद्रापूर इथे एक शिवमंदिर आहे, प्राचीन शिवालय आहे आणि भरपूर साऱ्या मूवीजचं तिथे शूटिंग झालं आहे. त्यातील एक प्रख्यात म्हणजे कटियार काळजात घुसली. भरपूर सारी माहिती आहे ते पुढच्या क्लिपमध्ये भेटूयात खिद्रापूरमध्ये. मोरया.
शिव कैलाशों के वासी, धौलीदारों के राजा, शंकर संकट हरणा। शिव कैलाशों के वासी, धौलीदारों के राजा, शंकर संकट हरणा।
जयशंकर. आम्ही आत्ता आहोत खिद्रापूरमध्ये आणि काकांना तुम्ही ओळखलं असेल, शेगावच्या व्लॉगमधील अतिशय एक मौल्यवान व भरपूर अशी माहिती दिलेली काकांनी दिली होती. व आता इथे पण काका माहिती देणार आहेत. तर आता मी कॅमेरामॅन बनतो, तुम्ही होस्ट बना.
आत्ता आपण ज्या ठिकाणी आहोत हे कोपिनेश्वराचं अतिप्राचीन महामंदिर आहे. ज्या कट्यार काळजात गुंतली ह्या चित्रपटामध्ये या कोपिनेश्वर मंदिराचं चित्रण झालेलं आहे. हे अतिप्राचीन पांडवकालीन मंदिर असल्याने याचा इतिहास व याची शिलालेख अत्यंत दुर्मिळ स्वरूपात आहेत. आणि या ठिकाणीच कोपिनेश्वर आणि महादेवाचं सुद्धा दोन्ही लिंग या ठिकाणी एका ठिकाणी आपल्यास पाहावयास मिळतात. असे हे खिद्रापूर मधील हे मंदिर आहे. खिद्रापूर शिरोळ तालुक्यात कोल्हापूर जिल्ह्यामधील मंदिर आहे.
नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
आता आपण आहोत आजच्या दिवसातील एक प्रमुख ठिकाणी, ते म्हणजे श्री क्षेत्र कोल्हापूर, आई अंबाबाईचं मंदिर. आता इथे आपल्या 21 पदांच्या प्रदक्षिणा होणार आहेत. 21 पदांच्या प्रदक्षिणास सुमारे 2.75 ते 3 तास लागतात. व आता इथे पुढच्या क्लिपमध्ये तुम्ही मंदिराचा पूर्ण परिसर पाहणार आहात.
नमस्ते गरुडा कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्ट भयङ्करी सर्वदुःख हरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. सिद्धि बुद्धि प्रदे देवी भुक्ति मुक्ति प्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योग संभूते महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी।
वारणेच्या खोऱ्यात असलेल्या मानपाडळे गावाच्या जवळ पाडळे गावात एक मारुती आहे. समर्थांनी 11 मारुतींपैकी सर्वात दक्षिण दिशेला या मारुतीच्या मंदिराची स्थापना केली. ही मूर्ती तशी साधी आणि सुबक आहे व 5 फूट उंच आहे व मूर्ती उत्तराभिमुख आहे. आता आपण आहोत पारगावमध्ये. इथल्या मारुतीला बाळ मारुती व समर्थांच्या झोळीतला मारुती असेही म्हणतात. मारुतीराया डावीकडे धावत निघाल्याच्या आविर्भावात ही मूर्ती कोरलेली आपल्याला दिसून येते. या मारुतीवर शेंदूर नाही. मारुतीच्या केसाची शेंडी बांधलेली दिसून येते. इसवी सन 1653 साली स्थापना केलेली या मारुतीची मूर्ती 11 मारुतींपैकी सगळ्यात शेवटची व लहान मूर्ती आपल्याला दिसून येते. आता आपण आहोत शिराळ गावामध्ये. हे देऊळ देखणं आहेच, शिवाय या देवळातील मारुतीची मूर्ती अतिशय भव्य आहे. ही मूर्ती 7 फूट उंच आणि चुन्याने बनवली आहे. ही मूर्ती उत्तराभिमुख आहे. मूर्तीचा कटिवस्त्र व त्यातील गोंडा अतिशय सुंदर आहे आणि कंबरपट्ट्यात घंट्या बसवण्यात आल्या आहेत. मूर्तीच्या मस्तकाच्या उजव्या व डाव्या बाजूला झरोके आहेत, ज्यातून सूर्योदय व सूर्यास्ताच्या वेळी मूर्तीच्या मुखावर थेट प्रकाश पडतो. आता वाजले आहेत 3 आणि आम्ही पुन्हा चिंचवण्यात पोहोचलो आहोत 3 वाजता. मोरया.
तर आता आपण आहोत या प्रवासाच्या अंतिम पर्वामध्ये व या प्रवासाची सांगता आता काका करणार आहेत. काका सांग.
आपण समर्थाने स्थापन केलेल्या 11 मारुतींचं दर्शन घेतलेच आहे. या मारुतीस सर्वसाधारण सर्व लोक वारीचे मारुती असेही म्हणतात.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीराम. व भेटूयात पुन्हा एका नवीन भक्तिमय प्रवासामध्ये.